कोकण रेल्वेच्या सुशोभीकरणाच्या कामाचा दर्जा खालावलेला. अवकाळी पावसाने संध्याकाळी बरीच दाणादाण उडवून देत ढगांच्या कडकडाटासह अवकाळी पाऊस रत्नागिरीमध्ये दाखल झाला. वीज कुठेतरी पडली असल्याची शक्यता वर्तवली जात होती, कारण मोठ्या प्रमाणावर विजांचा कडकडाट होत होता. याच अवकाळी पावसामुळे नवीन होत असलेल्या कोकण रेल्वेच्या सुशोभीकरणाला रत्नागिरी स्थानकावर फटका पडला आहे. छताला लावलेले पीओपी खाली कोसळले. पीओपीचा वरचा पडदा लोंबकळत असलेल्या अवस्थेत दिसून येत आहे. सुदैवाने त्या ठिकाणी प्रवासी उभे नसल्याने कोणालाही इजा पोहोचली नाही. 30 मिनिटाच्या या दाणादाण करून सोडणाऱ्या पावसाने सुशोभीकरणाच्या कामाचा दर्जा किती खालावलेला आहे हेही दाखवून दिले. रेल्वे स्थानकाच्या सुशोभीकरणाच्या सुरुवातीलाच एवढी मोठी दुर्घटना. सुदैवाने कोणासही इजा झाली नसली तरी याच निकृष्ट दर्जाच्या पद्धतीने संपूर्ण सुशोभीकरण केले तर भविष्यात खूप मोठा अनर्थ होऊ शकतो याची शक्यता नाकारता येत नाही. या निकृष्ट दर्जाच्या सुशोभीकरणाचा रेल्वे प्रवाशांनी तसेच स्थानिक नागरिकांनी निषेध जाहीर करत रेल्वे प्रशासनाला आणि सरकारला या घटनेकडे गंभीरतेने पाहावे अशी मागणी केली आहे. Bureau report, Janadesh.